मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कातरखटाव वडूज मार्गावर खरमाटे वस्ती येथे एसटी बसला पाठीमागून धडकल्यानं एकाचा जागीच मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की वडूज कान्हरवाडी ही एसटी बस वडूजहून कान्हरवाडीकडे निघाली होती. कातरखटाव येथील खरमाटे वस्ती येथे एसटी तपासणीस त्यांनी एसटी थांबवली होती. शिंगाडवाडी कातरखटाव येथील सत्यवान आबा शिंगाडे वयवर्ष बेचाळीस हे वडूजहून कातरखटावला दुचाकीवरून येत होते. खरमाटे वस्ती येथे आल्यानंतर उभ्या असलेल्या एसटी बसला पाठीमागील बाजूस त्यांची दुचाकी जोरदार धडकली. डोक्याला जोरात मार लागल्यानं शिंगाडे यांचा जागीच मृत्यू झालाय. एसटी तपासनीसांच्या आणि एसटी बस रस्त्यावर उभी असल्यानं हा अपघात झाला अशी परिसरात चर्चा सुरू आहे. या घटनेदरम्यान नातेवाईक बॉडी ताब्यात घेत नव्हते. मृताच्या नातेवाईकांनी रात्री दहा वाजता घटनास्थळी तणाव निर्माण केल्यानंतर याचा योग्य तपास लावून गुन्हा नोंद केला जाईल असं पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी आश्वासन दिलं. या घटनेचा अधिक तपास police constable Ganesh Sirkule, police constable Kundalik Katre, police constable Maqsood Shikalgar, police हवालदार पाटील, पोलीस उपनिरीक्षक आर पी करचे पुढील तपास करतायत.
बरं, आता इथे ह्या घटनास्थळी खरमाटी वस्तीपाशी अपघात झाला आहे, काय सांगाल तुम्ही? अं, वडूज कान्हरवाडी किती वाजता इथं आला तुम्ही आला?
पंधरा पंधरा मिनटं लागतात, दहा ते बारा मिनटं लागतात किंवा पंधरा मिनटं.
बरं, काय येतं, काय परिस्थिती काय?
इथं लाईन चेकिंगवाल्यांची गाडी आणि लाईन चेक करायसाठी गाडी थांबवली आमची.
बरं, तुमचं नाव सांगा.
दादा सोगा पांडवे पुढे.
Batch number?
पंचावन्न नव्याण्णव.
बरं, तुम्ही आता मुक्कामी कान्हरवाडी निघाला होता आणि किती वाजता अपघात झाला इथे?
हो, कान्हरवाडी निघालो. पावणे नऊच्या दरम्यान.
अच्छा, पावणे नऊच्या दरम्यान. अच्छा, म्हणजे पाठीमागून येऊन अं, हां.
हो, गाडी उभी होती आणि अधिकाऱ्यांची गाडी चेक करायचं चाललेलं होतं.
बरं.
चालत असताना त्यांचं ते काम करत होते, मी स्टेअरिंगवर बसलो होतो.
हां.
कंडक्टर आत गाडीतच होते.
च- म्हणजे वाहक अं, वाहक अं, आतच होते, कंडक्टर आतच होते, व आतच होते.
गाडीतच होते, म्हणजे खाली कोणी उतरलेलं नव्हतं. कंडक्टर आत, प्रवासी आत, तिकीट चेक करायचं चाललं होतं.
बरं.
गाडीला आतली प्रवासी लाईट लावलेली होती
अच्छा, आणि तिकीट चेकिंग बाहेर चालू होतं.
आणि चेकिंग आतच, अधिकारी पण आतच होते चेक करायला.
बरं.
आणि पाठीमागून आवाज आला म्हणून आम्ही सगळे खाली उतरलो खाली उतरलो.
बरं, त्यावेळी काय झालं?
बघतो ते मग पाक पाठीमागं मोटरसायकल त्यात दिसली आणि मग काय ते मोटरसायकल चालवणारा माणूस खाली पडलेला दिसला.
खाली पडलं म्हणजे मग तुम्ही दवाखान्यात वगैरे न्यायचा काय प्रयत्न केला?
हो, भरपूर ॲम्ब्युलन्सला फोन केले अधिकाऱ्यांनी आमच्या.
मग काय जागेवरच हे काय झालं का?
पुन्हा गाडीत एक प्रवासी होता, तो हॉस्पिटलमध्ये कामाला आहे, त्यांनी पण भरपूर प्रयत्न केले आणि ॲम्ब्युलन्स काही लवकर आली नाही, नंतर आली.
हं. बरं. अच्छा,
मग अधिकारी आमचे आले.
एकशे आठला सात वेळा कॉल केला त्यांनी.
अ, पुन्हा अ, तुमचे हे अ,
मी अ, वडूज पोलीस अ, मी अ, पोलीस उपनिरीक्षक रणधीर करचे, वडूज पोलीस स्टेशन. काल एकोणतीस झिरो पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, काल एका इसमाचा नऊ संध्याकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान एक कॉल आला. त्यानुसार वडूज ते कातरखटाव खरमाटे वस्ती येथे एक अपघात झाला असे अ, प्राथमिकदृष्ट्या आम्हाला समजले. त्यानुसार आम्ही अ, घटनास्थळी अ, आमच्या वरिष्ठांच्या आदेशाने श्री अ, वडूज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री घनश्याम सोनवणे यांच्यासोबत आमची सर्व टीम घटनास्थळी तात्काळ दाखल झाली. त्यानुसार आम्ही अ, घटनास्थळाची पाहणी केली. त्यानुसार अ, खरमाटे वडूज ते कातरखटाव येथील खरमाटे वस्ती येथे एस टीची तप तिकीट तपासणी ही सुरू होती.
तपासणी चालू असतात.
अ, तिकीट तपासणी ही अ, अ, तिकीट चेकर अधिकारी यांच्याकडून सुरू होती. त्याच दरम्यान अ, त्याच वेळेस पाठीमागून वडूज ते कातरखटाव या अ, खरमाटे वस्ती येथे पाठीमागून येणारा दुचाकीस्वार हा पाठीमागून एस टीला जोरदार धडक दिली आणि त्याचा धडकून जागीच मृत्यू झाला. त्यानुसार अ, आम्ही घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी केली. त्यानंतर अ, लक्षात आल्यानंतर अ, आम्ही ॲम्ब्युलन्स बोलवले. ॲम्ब्युलन्सनंतर आम्ही अ, मयता अ, सदर मयत हे पी एमसाठी आम्ही ग्रामीण रुग्णालय वडूज येथे पाठवण्यात आले. ग्रा ग्रामीण रुग्णालय ते अ, मयताची सदर इसमाची आम्ही पी एम करण्यात येऊन सदर इसमाची बॉडी ही आम्ही कुटुंबाच्या ताब्यात दिली. अ, त्याच्यानंतर तरी हा अ, वडूज पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बासष्ट दोन हजार पंचवीसनुसार वडूज पोलीस स्टेशन गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर अ, गुन्ह्याचा तपास हा सुरू ठेवण्यात आला आहे. आता तरी वडूज पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे बासष्ट दोन हजार पंचवीसनुसार वडूज पोलीस स्टेशन येथे बी एन एस कलमांतर्गत दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, एकशे सहा एक, तीनशे चौदा मोटर व्हेकल ॲक्ट, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे सत्त्याऐंशी, एकशे चौतीस ए प्रमाणे हा गुन्हा दाखल असून पुढील तपास मी स्वतः रणधीर गरचे, पोलीस उपनिरीक्षक, वडूज पोलीस स्टेशन स्वतः करत आहोत.
ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.